राम राम मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज चाललो आहे आपण नरे येथील श्री स्वामीनारायण टेम्पलला. मुंबई बँगलोर हायवे नॅशनल हायवेजवळच श्री स्वामीनारायण टेम्पल आहे.
Take the next right onto Tukaram Nagar Overbridge, then turn left onto Mumbai Highway. Take the next left onto Mumbai Highway, Narhe Service Road, then turn right onto Shri Yog Vihar Shiv Mandir Road. Turn right onto Shri Yog Vihar Shiv Mandir Road, Sundar Farms Road, then turn right.
सरळ वर.
Take the next right, then turn right. Take the next right, then turn left.
Your destination is
Take the next left, then you will arrive at your destination.
चालू आहे व्हिडिओ, व्हिडिओ चालू आहे. तर आधी आपण आलो आता पार्किंगला. पार्किंग गाडी पार्किंगला पार्क करून समोर जाऊ. अरे बघू शकता इथं बाजूला लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणे आहेत. चल,
उसको जाने का है मद्रास को.
कोण आलं? तर आता आपण चाललो आहे मंदिराकडे. तर मंदिराकडे जाण्यापूर्वी आपण काही गोष्टी पहिले जाणून घेऊ. तर मंदिराची वेळ ही सकाळले सात वाजेपासून तर बारा वाजेपर्यंत आणि संध्याकाळला चार वाजेपासून तर साडेआठ वाजेपर्यंतच ओपन असते. दुपारच्या टाईमला मंदिर हे बंद असते. तर इथल्या मंदिराचा थोडा इतिहास जाणून घेऊ आपण. तर हे मंदिर बांधला बांधायला जवळपास चोवीस महिन्यांचा कालावधी लागला आहे आणि त्याच्या त्या कालावधीनंतर फेब्रुवारी दोन हजार सतरामध्ये मंदिरा मंदिर सुरू झालेलं आहे. तर मंदिरामध्ये सुमारे एकशे चौऱ्याऐंशी फूट लांब असं आणि एकशे एक्क्याऐंशी फूट रुंद आणि चौऱ्याहत्तर फूट उंच हे मंदिर आहे. तर मंदिर ही तेहतीस हजार पाचशे तेवीस चौरस फूट व्यापलेलं आहे, पूर्ण एरिया व्यापलेला आहे. आणि तर पूर्ण मंदिर ही दगडात कोरलेलं आहे. इथं कुठल्याही प्रकारचा स्टीलचा वापर केलेला नाही आहे. तर हे मंदिर जे आहे ते सोमपुराने दक्षिण शिल्पशैली म्हणून या डिझाईनने केलेले आहे. तर मंदिराला तेवीस समरण आहेत, त्यापैकी सात महाकाय आहेत जे मंदिराच्या सभोवतालच्या परिसराला खूप सुशोभित करतात. मंदिर हे पूर्ण राजस्थान हाताने कोरलेले आहे आणि लिलंबरमध्ये एक विशाल थ्री डी कोड कोडेप्रमाणे एकत्र केले आहे. हे मंदिर जवळपास एकशे चाळीस कोरीवकाम खांबावर उभे आहे. यात जवळपास दहा हजार दोनशे एकोणसाठ कोरीव शिल्प आहेत. त्यासह त्यामध्ये देवतांसह सुमारे एकशे नऊ सुंदर तोरण आहेत. इथं कमळामध्ये पादुका रेखाटल्या आहेत. इथून आता वरती जाऊ. इथं वरती मोबाईल अलो नाही आहे, सो त्याच्यामुळे आपण इथं फोटो काढू शकणार नाही. तर दर्शन घेऊन आता आपण आलेलो आहेत बाहेर.
थांब जरा एक मिनटं.
बघू शकता किती सुंदर असं वातावरण आहे. संध्याकाळच्या वेळेला तुम्ही येऊ शकता, मस्त शांत असं वातावरण राहते. बघू शकता भिंतीवरचे कोरीव काम. जे कोरीव काम केलेले आहे ते महाराष्ट्र आणि भारताच्या वारशाचे प्रतिनिधित्व करत आहेत. हे गुरुहरी प्रमुख स्वामी महाराज, गुरुहरी महंत स्वामी महाराज आणि सर्व भक्त संत हरिभक्त यांच्या खऱ्या भक्तीचे प्रतिनिधित्व करते. मंदिरात भारतीय गुलाबी सँडस्टोन आणि लाल दगड यांचा समावेश आहे. तर आता आपण खालच्या मंदिरात जाऊ. तिथं आतमध्ये पण संत एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज तसेच श्रीराम, विठ्ठल रुक्मिणी या सर्वांचे मूर्त्या आहेत, त्यांचे दर्शन घेऊ. आण आणखी श्री स्वामी जी आहेत त्यांचे पण इथं मूर्ती आहेत, त्यांचे दर्शन घेऊ. आतमध्ये मोबाईल चालत नाही त्यामुळे. तर आतून आपण दर्शन करून आलेलो आहेत बाहेर. इथं पण बघू शकता कसे कोरीवकाम केलेले आहेत.
बघू शकता किती सुंदर, स्वच्छ आणि असा निसर्गमय परिसर आहे. तर संध्याकाळच्या वेळेला लाइटिंग वगैरे लागल्यानंतर आणखी खूप सुंदर दिसते. तर तर संध्याकाळची आरती ही सात वाजेला होत असते. तर तुम्ही जर संध्याकाळी आला तर नक्की आरती करून जा.
मजा नाही पण.
तर आता आम्ही चाललो आहे परत पार्किंगकडे. बघा किती सुंदर मंदिर दिसते. तर हा पार्किंगकडील व्ह्यू आहे, बघू शकता.
एक मिनिट.
तर नक्की तुम्हाला शांत असा वेळ घालवायचा असेल तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रांसोबत, तर नक्की भेट देऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक करा आणि शेअर करा.